सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. हा संक्रांतीचा व्हिडिओ आहे आणि आदल्या दिवशी ना आमचा मंगळवारचा बाजार भरतो. मग त्या बाजारामध्ये ना मी सुगडे घेतले आणि ना हातात ना हिरव्या बांगड्या भरल्या. गावाला आहे ना सर्रास सगळ्याजणी आहे ना किती अडीअडचण असो तुमची, पण आहेत ना संक्रांतीच्या दिवशी आहेत ना नवीन बांगड्या भरतात, म्हणजे वाढवल्या जातात असं म्हणतात. पहिल्या ज्या बांगड्या कमी करायच्या आणि नवीन दुसऱ्या बांगड्या भरायच्या. आणि एक निमित्त ठरतं की सणाला आहे ना जोडवे केले जातात. इतर वेळेस आहे ना जरी काही जोडवे केले नाही ना, पण संक्रांतीचा सण येऊ द्या आणि पंचमीचा सण येऊ द्या की येत ना पायात घालण्याकरता येत ना ह्या मुहूर्तावर येत ना नवीन जोडवे केले जातात म्हणजे जातातच. आणि मी पण आहे ना आधी आहे ना 1-2 दिवस पूर्वी ना जोडवे केले होते, जेणेकरून आहे ना मग सणाच्या दिवशी बांगड्या भरल्या होत्या. तर गावाला आहे ना सर्रास सर्वजण आहेत ना अशीच आहेत ना म्हणजे सण साजरा केला जातो. आणि संक्रांतीचा हा सण आहे ना सुवासनेचा असतो, त्याच्यामुळे आहे ना एक वेळेस साडी जरी सणाला नाही घेत पण येत ना हिरव्या बांगड्या भरतात म्हणजे भरतातच.
आणि ना हे सुगडे धुवायचं काम चालू आहे. आता मी हे आहेत ना 2 सेट घेतलेले आहेत, याच्यात 5 आहेत आणि हे 5 आहेत माझे आणि माझ्या सासूबाईंचे. तर जेवढे घरात महिला असतील ना तेवढ्यांनी ना ज्याचे त्याच्याकरता आहेत ना वेगवेगळे सुगडे घ्यावे लागतात. आता हे माझ्याकरता 5 आहेत आणि सासूबाईकरता 5 आहेत. आणि ज्यावेळेस आपण व्यवसायाला मंदिरात जातो ना आम्ही, त्यावेळेस आहे ना हे 2 आपल्या संग घेऊन जावं लागतात. म्हणजे असे आहेत ना 5 याची पूजा केली जाते. आणि आता हे आहेत ना धुवून घेते सगळे. आणि आता आहे ना ववसा पण तयार करायचा आहे. सर्व निसून बिसून ठेवलेलं आहे, सगळं तयारी केलेली आहे. फक्त आता आहे ना ववसा एकत्र कालवायचा आणि ह्या सुगड्यांमध्ये भरायचा. एकीकडे स्वयंपाक पण चाललाय आणि एकीकडे ही पण तयारी चालू आहे, जेणेकरून आहे ना 3 वाजता आहे ना ववसायला जायचं आहे. तर 3 वाजेपर्यंत आहे ना आवरलं पाहिजे. आता मला काही एवढं लांब नाही जावं लागत, आपल्या घराजवळच मंदिर आहे, मंदिरात तिथं जायचं. त्याच्यामुळे आहे ना 3 वाजता जरी आवरायला घेतलं तरी अर्ध्या तासात आवरून मंदिरात लगेच जाता येईल.
जसा जसा सण जवळ येईल ना तसं तसं आहे ना आवरावरी चालू राहते की 2-3 दिवसात सण आला आहे आणि आवरायचे, रानातले कामं करायचे, सगळे कामं करायचे. आणि सण ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी आहे ना असं वाटतं की अजून 2-3 दिवस सण आहे ना पुढं ढकलला पाहिजे, जेणेकरून आहे ना आतुरता जास्त वाढते. आता आम्ही याला ना मंदिराजवळ गेलो, त्याच्यात ना सर्वजणी भेटल्या, मग जेणेकरून आहे ना सर्वांनी एकमेकीला तीळ दिले. आणि ह्या सर्वजणी आहेत ना माझ्यापेक्षा मोठ्या होत्या, काही ना सासा होत्या, काही जावा होत्या, जेणेकरून आहे ना मी सगळ्यांच्या पाया पडले. अजून आहे ना आम्हाला मंदिरात आहे ना ववसायला पण जायचं होतं, पण ह्या सर्वजणी आहेत ना ववसून आल्या होत्या. मग ज्या भेटत असेल ना त्यांच्या आहे ना पाया पडणं आणि ना तिळगुळ घेण्याचा कार्यक्रम झाला. आणि संक्रांत म्हणलं ना शक्यतो करून येत ना काही जण येत ना काळ्या साड्या घेतात, पण गावाला येत ना एवढं करून कोणीच काळ्या साड्या घेत नाहीत, की असं म्हटलं जातं की सणाला आहे ना काळी साडी नाही घालावा.
कारण की सुवासिनींचा सण आहे. पण आता आहे ना ही शहरात प्रथा आहे किंवा शहरात घालतात, पण ज्याची त्याची आवड, ज्याची त्याची आहेत ना गावानुसार. पण आहेत ना आम्ही गेलो मंदिरात ना तेव्हा कवचित काही जणींच्या अंगात आहेत ना अंगावर आहेत ना काळ्या साड्या होत्या. पण म्हटलं जाऊ द्या, त्यांचे घरचे घालून देतात आणि त्यांना आवड पण आहे. पण आहेत ना आपल्याच मनाला आहे ना आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही आहेत ना काळ्या साड्या घेतल्याच नाहीत. आपल्या ज्या रेग्युलर असतात ना त्याच साड्या घातल्या होत्या.
यावर्षी ना संक्रांतीला ना पिवळं घालायचं नव्हतं, त्यामुळे ना कोणाच्याच अंगात आहे ना पिवळा कलर काही दिसत नव्हता. आणि जो संक्रांतीच्या दिवशी ना ववसा केला जातो, म्हणजे जेणेकरून गाजर, बोरं, ज्वारी राहती, गहू राहती, हे सर्व आहेत ना जे नवीन धान्य आहेत ना ते एकत्र करून आहे ना ववसा केला जातो. आणि ते जे हे सुगडे असतात ना त्याच्यात भरला जातो आणि ना मंदिरामध्ये ना असं आहे ना ववसला जातो. ज्यावेळेस आहे ना हा ववसा ववसतो ना त्यावेळेस असं बोलतात की रामाचा ववसा, सीताचा ववसा आणि जन्मोजन्म ववसा. म्हणजे तुम्ही ना दरवर्षी ना संक्रांतीला ववसा जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत ववसत जा, जेणेकरून असा आशीर्वाद दिला जातो. आणि इथं आहे ना याच अशा आहेत ना सणांमध्ये आहे ना सर्वांच्या गाठी भेट्या होतात. कोणीच्या आई येते, कोणाची बहीण, कोणाची मावशी, अशी करून आहेत ना सर्व नाती एकत्र येतात आणि हा सण आहे ना मग असं करून जास्त करून चांगला होतो. आता मंदिरामध्ये पण आहे ना ववसाय गेलो होतो. ही आमची खंडोबाची मूर्ती आहे आणि जी बाहेर छोटी मूर्ती ठेवलेली आहे ना तिलाच आम्ही ओवसलो होतं, जेणेकरून आहे ना गाभाऱ्यामध्ये आहे ना महिलांना काही जाऊन नाही देत. आता गावाकडची ना अशी मस्तपैकी संक्रांत आहे ना साजरी केली होती. तुमची इकडं कशी संक्रांत साजरी करतात ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आहेत ना असेच कायम बघत जा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.